महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बसव प्रतिष्ठानच्या वतीने अभिवादन. मुरुम, तारीख तीस. अक्षय तृतीय या शुभमुहूर्तावर संपूर्ण देशभर जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती तिथीनुसार साजरी केली जाते. लोकशाहीचे आद्यजनक महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकातील थोर समाजसुधारक होते. बुधवारी तारीख तीस रोजी अक्षय तृतीय तिथीनुसार मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसव प्रतिष्ठानच्या अखिल भारतीय सामाजिक संघटनेमार्फत पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली. मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस फौजदार ज्ञानेश्वर गव्हाणे, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, चंद्रशेखर मुतकन्ना, सिद्धेश्वर भालेराव, अमृत वर्नाळे, माजी सैनिक विजयकुमार हिरेमठ, भगत माळी, राहुल वाघ, अप्पासाहेब बिराजदार, रफिक पटेल, किरण गायकवाड यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे, दिगंबर सोनटक्के, प्राध्यापक बसप्पा ब्याळे, काशीनाथ मिरगाळे, शिवा मुतकन्ना, महेंद्र कांबळे, प्राध्यापक साधू गायकवाड, अमित ढाले, उमेश कळगे, अर्जुन कदम आदीसह बसवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही जयंतीनिमित्त एक दिवसीय पुतळा प्रतिष्ठापना करण्यात आली. राज्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा मे महिन्यात राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे व त्याचबरोबर श्री महात्मा बसवण्णा पोवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात दिनांक पंचवीस मे रोजी आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती बसव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांनी दिली.